महसूल कर्मचारी संघटना संपावर. बीड बीड जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांच्या कारवाई विरोधात महसूल कर्मचारी आक्र- संघटना आक्रमक. महसूल कर्मचारी आक्रमक. सर्व कर्मचारी संपावर. कामकाज ठप्प म्हणतो.
या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या अंतर्गत जे महसूल कर्मचारी आहेत ते महसूल कर्मचारी, तीन महसूल कर्मचारी, एक मंडळाधिकारी, एक अव्वल कारकून आणि एक लिपिक हे तीस तारखेला यांना कोणतीही पूर्वकल्पना न देता, कोणती नोटीस न देता यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. यांच्याकडे कोणतेही काम पेंडिंग नसताना, कोणतीही पूर्वकल्पना न देता माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी त्यांना निलंबनाचा आदेश केलेला आहे. माननीय जिल्हाधिकारी साहेबांबरोबर काल आम्ही सर्व महसूल संघटना त्यांची भेट घेतली आणि जे कारवाई केली आहे निलंबनाची, ही कारवाई चुकीची आहे. ही कारवाई आपण जे निलंबन केलं आहे ते निलंबन तात्काळ रद्द करण्यात यावं ही आम्ही सर्वजण जाऊन चर्चा केली. परंतु माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी त्या निलंबन मागे घेण्यास नकार दिला. त्यामुळं सर्व महसूल संघटना कोतवालापासून तर मंडळाधिकाऱ्यापर्यंत, कोतवाल आसन, शिपाई आसन, लिपिक आसन, तलाठी आसन, अवल कारकून आसन, मंडळाधिकारी हे सर्वजण, जिल्ह्यातील सर्वजण आज एक दिवसाची रजा एक दिवसाची रजा रजा आंदोलन करत आहोत. जर आज जर आंदोलन म्हणजे आज जर त्यांनी निलंबनाचा आदेश मागे घेतला नाही तर उद्यापासून आम्ही जोपर्यंत निलंबनाचा आदेश मागे घेणार नाही तोपर्यंत आम्ही बेमुदत बंद पुकारलेला आहे. मागील ह्या पाच सहा महिन्यांपासून एका तहसीलचे, गेवराई तहसीलचे बारा बारा कर्मचारी निलंबित केले, कोणतीही पूर्वकल्पना देता, कोणती त्यांना नोटीस न देता. इथून म्हणजे खालच्या कर्मचाऱ्यावर, क आणि क च्या खालच्या कर्मचाऱ्यावर निलंबनाची कारवाई होतीये. चूक ही वरिष्ठ अधिकाऱ्यांची असती, परंतु निलंबन खालच्या कर्मचाऱ्याचं होतं. शासनाचा शासनाचा आदेश आहे की तीन महिने तीन महिन्यामध्ये तीन महिन्यामध्ये त्यांना पुनर्स्थापित करायला पाहिजे, पण आठ आठ नऊ नऊ महिने घेतलं जात नाहीये. ही एक शोकांतिका आहे, त्याच्यामुळे आम्ही बेमुदत बंद पुकारलेला आहे.
बेमुदत असणार आहे जोपर्यंत आमचं आमचे कर्मचाऱ्यांचं निलंबन मागे घेणार आहे तोपर्यंत आमचं असणार.
नेमकी ही कारवाई कशामुळे केली गेली वाटतं? काय खरंच अन्याय झाला?
खराच अन्याय झालेला आहे म्हणून तर हा उठाव केलेला आहे ना.
जिल्हाधिकारी महोदयांचं म्हणणं आहे की ऑनलाईनची कामं पेंडिंग होती आणि त्यांनी अनेक वेळा सांगूनही कामं केली गेली नाही.
ऑनलाईनचे कामं जरी ऑनलाईनचे जरी काम असेल तर त्या लोकांचं लॉग इनच नाहीये, I D नाहीये त्यांचा काढलेला गेलेला आणि अन- अना- अन- अधिकृत ते हे करतात, अधिकृत का- कामं करता येते. काय त्यांच्याकडे चार्ज नसतानाही ते शासनाचं काम आहे, आपली जबाबदारी आहे म्हणून ते काम पार पाडतायत. तरी पण त्यांना I D log in नसताना सुद्धा त्यांना काम देऊनही मग ते कसं काम करतील?
आज सगळेजण संपावरती गेले, इथून पुढचं आंदोलन कसं?
पेटवण्याचं काम सुरू होतं. त्यांनी देखील एक आदेश काढला होता की गुन्हेगारीचं उदात्तीकरण होऊ नये आणि बॅनरवर कोणाचे फोटो येऊ नये असं सांगितलं होतं. मात्र उघडपणे बॅनरवरती फोटो येतात, अशामध्ये काही कारवाई वगैरे केली का?
मी परत अ, काल मी एस डी ओस आणि सी ओसचा व्ही सी घेतला होता. त्यामध्ये परत मी त्याप्रमाणे कुठलाही कारवाई तुम्हाला सापडला असेल तर त्यामध्ये बॅनर काढून त्यामध्ये गुन्हा नोंद करण्याचा मी ऑलरेडी सूचना सर्व एस डी ओसला दिलेला आहे.
सर, त्याच्यामध्ये जर बॅनरवरनं गावागावामध्ये वादाचं प्रमाण वाढलेलं पाहायला मिळतं. भोगेलवाडी फाट्यावर देखील तसाच प्रकार घडला होता. तर ग्राम पंचायत पातळीपासून नगरपालिकेपर्यंत जे बॅनर अनधिकृत पद्धतीने लावले जातात त्याच्यावरती कारवाईच्या अनुषंगाने कशा पद्धतीने पुढे आहे?
त्यामध्ये जो ग्रा ग्रामपंचायतमध्ये आणि नगर परिषद एरियामध्ये जो बॅनर इलिगली लावतात त्याचा कारवाई करण्याचा जबाबदार संबंधित स्थानिक स्वराज संस्था असतात. त्याप्रमाणे मी ऑलरेडी सर्व बी डी ओ असेल, सी ओ असेल, मी सूचना ऑलरेडी दिलेला आहे. त्यामध्ये आता मी इतर काही तुम्ही सांगितल्याप्रमाणे घटना घडला असेल तर तिकडे ग्रामसेवक असेल, बी डी ओकडे असेल, त्यांच्याकडून मी एक्सप्लेनेशन मागणी केलं मागून
सर, बीडच्या गाड्या दिसत नाही, पण प्रशासन, नगरपालिका असो की पोलीस असो, ते काढत नाही.
मी सूचना देतो, सू सूचना देतो. स- कर्मचारी संपावर गे गेल्याच्या माहिती माझ्याकडे नाही आहे. जो दोन कर्मचाऱ्याचं निलंबन केलं होता तो सुद्धा आता शासनाचं जो धोरण आहे की तुम्ही सर्व ऑनलाईन सिस्टम करावे म्हणून, त्याप्रमाणे आपण आमच्याकडे असलेला जो अपील केसेस म्हणतात तो ऑनलाईन सिस्टम करण्यासाठी मी जेव्हापासून जॉईन केलेला आहे त्यापासून मी चार बैठक घेतलेला आहे. त्यानंतर मी स्वतः गेवराईमध्ये जाऊन मी स्वतः आढावा बैठक घेतलो होता. असे पाच बैठक स्वतः जिल्हाधिकारी म्हणून मी घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी या सूचना दिलेला होता. त्यानंतर सुद्धा गेवराई तहसीलचा कुठलाही एकही प्रकरण ऑनलाईन केला नसल्यामुळे आम्ही कारवाई घेतलेला आहे.
कुठेतरी अधिकारी.
सर, एकीकडे एकीकडे तुम्ही
जर निवेदन देता का जर संपावर गेले असतील तर कायदेशीर कारवाई करणार का? कायदेशीर कारवाई करणार का संपावर गेलेल्या कर्मचाऱ्यावरती?
मला माहिती नाही आता कोण संपावर गेला, मला माहिती नाही, मला माहिती घ्यावं
सर एकीकडे तुम्ही वृक्ष संवर्धनाची चळवळ राबवताय, तुमची जागतिक पातळीवरती नोंद झाली आहे, मात्र जिल्हा कारागृहातली परिस्थिती बघितली, काय कारवाई करणार?
नाही. मला मी सांगितल्याप्रमाणे त्याच्या डिटेल्स देण्यासाठी मी तिकडे सुप्रिटेंटला सांगितलं. जेव्हा डिटेल्स घेऊन फॅक्च्युअल पोझिशन घेऊन पुढच्या कारवाई करू आपण.
अतिवृष्टीमुळे खूप मोठं नुकसान झालेलं आहे, त्याचे पंचनामे झाले काय? नुकसान भरपाई संदर्भात खूप लवकरपर्यंत शासनाच्या
आपण सर्व ठिकाणी जो पंचनामा झाला आहे, मेजरली मला असं वाटतं की परलीमध्ये, परली, माजलगाव आणि तिकडे दोन तीन तालुक्यामध्ये जास्त प्रमाणे आमचं नुकसान झालेलं आहे. सर्व व्यवस्थित नोंद करण्यासाठी आपण सर्वांना सांगित नोंद आपण पंचनामाचा करण्यासाठी आपण तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक सर्वांना आपण सूचना दिलेला आहे. आता ऑलमोस्ट आमच्या पुढच्या दोन ते तीन दिवसमध्ये आपण बऱ्यापैकी आता ऑलमोस्ट आपण ऐंशी टक्के पंचनामा केलेला आहे, शंभर टक्के पुढच्या या आठवड्यामध्ये करू शकतो.
गेल्या वर्ष.